श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, गुरुवारी आलेली आहे श्रावण महिन्यातली संकष्ट चतुर्थी. बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे श्रावण महिन्यातली संकष्ट चतुर्थी. चतुर्थीला किती महत्त्व असते हे सर्वांना माहिती आहे. संकष्ट चतुर्थीला आपण जे होईल ते सेवा, उपवासना, आराधना करत असतो. गणपती बाप्पा हे विघ्नेचे देवता म्हणून आपण त्यांना ओळखत असतो. गणपती बाप्पांना आपण विघ्नकरिता, संकटमोचन अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखत असतो. प्रथम पूजनीय गणपती बाप्पांची या श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अत्यंत महत्त्व आहे, कारण श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे. या महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये आपल्याला गणपती बाप्पांची सेवा, उपासना, आराधना करायची आहे. श्रावण महिना अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यामध्ये सर्व देवी देवतांची आपल्याकडनं सेवा होत असते. बघा, आपण भगवान शंकरांची सेवा तर करतच असतो, त्या त्यासोबतच आपण कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या गुरूंची सेवा करत असतो, भगवान विष्णूंची सेवा करत असतो आणि त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांची सेवा सुद्धा या महिन्यामध्ये करायची असते. तर याच प्रकारे आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची सेवा उपासना करायची आहे. आपल्या घराला काही दोष लागलेले असतील, आपल्या मुलांना काही दोष लागलेले असतील किंवा ते अभ्यास करत नसतील, एखादा विषयमध्ये त्यांना जमत नसेल किंवा तुमच्या मुलांच्या करिअरमध्ये काही अडचण असेल, नोकरीबद्दल असो किंवा शिक्षणाबद्दल असो, अशा सर्व अडचणींमुळे जर त्यांची प्रगती होत नाही आहे तर हा उपाय तुम्ही करून बघा. बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. आता हा उपाय कसा प्रकारे करायचा आहे, काय काय वस्तू लागणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या मुलांमध्ये फरक जाणवेल, त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होईल. गणपती बाप्पा हे विघ्नेचे देवता आहे, तर त्यामुळे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे आणि ते अभिषेकाचे तीर्थ जे आहे ते आपल्याला मुलांना प्यायला द्यायचं आहे. हे आपण प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला न चुकता आपल्या घरामध्ये करा आणि बघा आपल्या मुलांमध्ये किती फरक जाणवतो. त्यामुळे सुद्धा मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एकशे आठ मुगांच्या दानांचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला मुगाचे अखंड दाणे घ्यायचे आहे. एकशे आठ आपल्याला दाणे घ्यायचे आहे, डाळ घ्यायची नाही, अखंड घ्यायचे आहे. कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब आपल्याला मुगाचे दाणे घ्यायचे नाही. हिरवे मूग जे असतात ते आपल्याला एकशे आठ दाणे घ्यायचे आहे. आणि संकट चतुर्थीच्या दिवशी प्रथम आपल्याला काय करायचे आहे की गणपती बाप्पांवरती आपल्याला सकाळी आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती सर्वांच्याच घरामध्ये असतेच, तर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर ते अभिषेक करायचा आहे. गणपती अथर्व शीर्षाचे पठण करत आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि ते तीर्थ आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. त्याचबरोबर दुर्वा, लाल फुलं, अष्टगंध, धूप दीप दाखवून गुड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. जे काही विघ्न येणार आहे तुमच्या मुलांपर्यंत येणार नाही, हे सर्व विघ्न दूर होतील अशी ही तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. कारण हे श्रावण महिन्यातली संकष्ट चतुर्थी आहे, या चतुर्थीला अत्यंत महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण भरपूर सेवा, उपासना, आराधना करत असतो. आपल्या घराच्या कल्याणासाठी आपण होईल तेवढी सेवा करत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला मुलांच्या कल्याणासाठीही आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला फक्त एकशे आठ मुगाचे दाणे घ्यायचे आहे. त्यासोबतच आता मुगाचे दाणे सर्वांच्याच घरामध्ये असतीलच, त्यासोबत तुम्हाला एक रुपयाचा नाणं घ्यायचा आहे आणि एक लाल फूल घ्यायचं आहे. तुम्ही जास्वंदाचे घ्या किंवा मग गुलाबाचे लाल फूल घेतले तरी चालेल, फक्त तुम्हाला लाल फूल घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर एक दुर्वाची जुडी तुम्हाला घ्यायची आहे. बघा, आपण तीन तीनचे पानं असलेले दुर्वा घेत असतो, त्याची तुम्हाला एकवीस घ्यायची आहे आणि त्याची एक तुम्हाला जुडी बनवायची आहे. एकवीस दुर्वांची एक जुडी तुम्हाला घ्यायची आहे, एकशे आठ मुगाचे दाणे घ्यायचे आहे, एक रुपयाचा नाणं घ्यायचा आहे आणि एक लाल फूल घ्यायचं आहे. हे सर्व वस्तू तुम्हाला घ्यायचे आहे. त्याचबरोबर एक हिरवा कापड तुम्हाला घ्यायचा आहे, छोटासा एक हिरवा कापड तुम्हाला लागणार आहे. आणि प्रथम आपल्याला आपल्या देवघरात बसायचे आहे, छान तुपाचा एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर हा हिरवा जो कपडा आहे तो आपल्याला अंथरायचा आहे आणि त्यावरती आपल्याला मूग, दुर्वाची जुडी, एक रुपयाचा नाणं आणि एक फूल हे सर्व आपल्याला त्या कपड्यावरती ठेवायचं आहे. गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. गणपती अथर्वशीर्षाचे पठण झाल्यानंतर गणेश स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ही सर्व सेवा तुम्हाला करायची आहे. सेवा झाल्यानंतर एक पोटली तुम्हाला या कपड्याची तयार करायची आहे. आता हे पोटली तुम्हाला कुठे ठेवायची, तर जिथे तुमचे मुलं झोपत असतील त्यांच्या रूममध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. जिथे स्वच्छता असेल तिथे तुम्हाला ठेवायचे आहे. रात्रभर तुम्हाला संकट चतुर्थीच्या दिवशी तसेच तुम्हाला तिथे ठेवून द्यायचे आहे. दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात. संध्याकाळी केला आणि रात्री ठेवली हे पोटली तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे रात्री ही पोटली त्यांच्या रूममध्ये तुम्हाला ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी तीस तारखेला तुम्हाला काय करायचे आहे की हे पोटली जे आहे ते घेऊन तुम्हाला शंकर भगवानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे.
आणि तिथे जाऊन ह्या वस्तू तुम्हाला सर्व भगवान शंकरांच्या पिंडीवर ते अर्पण करायचे आहे. एकशे आठ मुगाचे दाणे, त्यासोबत एक दुर्वाची जुडी, त्यासोबत एक लाल फूल, लाल फूल जे तुम्ही घेतलेलं आहे जास्वंदाचं असो किंवा गुलाबाचं असो, त्याच त्यासोबत एक रुपयाचा नाणा, हे सर्व तुम्हाला भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर ते अर्पण करायचे आहे. आणि घरून जाताना थोडंसं पाणी सुद्धा घेऊन जा, एक तांब्याभर पाणी सुद्धा घेऊन जा, ते सुद्धा भगवान शंकरांच्या पिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आता घरी येताना तुम्हाला तांब्यामध्ये थोडंसं शिवपिंडीवरचं तुम्हाला तीर्थ जे आहे ते घरी आणायचं आहे, ते आपल्याला आपल्या मुलांना द्यायचं आहे. हा उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला जाताना किंवा येताना कोणासोबतही बोलायचं नाही. घरी आल्यावर ते हातपाय धुतल्यानंतर अगोदर ते आपण तीर्थ जे आणलेलं आहे शिवपिंडीवरचं ते आपल्याला आपल्या मुलांना द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलांच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करून बघा, मुलांच्या अभ्यासासाठी प्रगतीसाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकतात. मुलांपर्यंत कोणत्याच प्रकारचे विघ्न येऊ नये असे जर तुम्हाला वाटत असेल, कोणत्याच प्रकारचे अडचण येऊ नये असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं, तर त्याच प्रकारे इच्छा आपल्याला हे जे आपली इच्छा आहे ते आपल्याला गणपती बाप्पांना शंकर भगवानाच्या मंदिरात सुद्धा व्यक्त करायचे आहे. हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. बघा, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. अतिशय प्रभावी उपाय आहे. जर तुमच्या घरामध्ये विटाळ आणि सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. पण जर मासिक धर्म असेल आणि तुमच्या घरामध्ये दुसऱ्या स्त्री असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही हा उपाय करून घेतला तरी हरकत नाही. श्रावण महिन्यातल्या संकष्ट चतुर्थीला अतिशय प्रभावी उपाय नक्कीच आपल्या मुलांसाठी करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.